लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफाच थंडावत आहेत आणि सर्वपक्षीय नेत्यांच्या सभांचा धडाका आज आपल्याला पाहायला मिळेल. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकणात होणाऱ्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान आणि लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफाच थंडवतात आणि आज सायंकाळपासून प्रचार पूर्णपणे बंद होणार आहे. त्यामुळे आज दिवसभर सर्वच राजकीय पक्षांच्या जाहीर सभांवर विशेष असं लक्ष राहणार आहे. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफाच थंडावतील आणि आज दिवसभर आपल्याला अनेक सभांचा धडाका पाहायला मिळेल. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी धनंजय सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, आज तिसऱ्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत, अनेक सभांचा धडाका आपल्याला पाहायला मिळेल. कोणकोणत्या महत्त्वाच्या सभा आज दिवसभर पार पडतील?
गौरी, आपण जर पाहिलं तर लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्याच्या मतदानासाठी आज सायंकाळी तोफा ज्या आहेत त्या थंडावणार आहेत. सात मे रोजी तिसऱ्या टप्प्यातील मतदान होणार आहे आणि आज रविवारचा दिवस आहे आणि रविवारच्या दिवशी प्रचाराचा धडाका जो आहे तो राज्यातील अकरा मतदारसंघांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रातील अकरा मतदारसंघ जे आहेत त्यामध्ये कोल्हापूर असेल, हातकणंगले असेल, म्हाडाची जागा असेल, सांगली असेल, त्याचबरोबर इतर ज्या जागा आहेत अशा या सगळ्या जागी आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे.
हम्म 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 हो हो
त्यामुळे मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रत्येक उमेदवार आज पूर्ण प्रयत्न करणार आहे संध्याकाळपर्यंत. त्यामुळे नक्कीच आज पूर्ण या सगळ्या ठिकाणी प्रचार सभा असतील, प्रचार असेल, बैठका असतील, त्याचबरोबर कोपर बैठका असतील, या सगळ्याच पाहायला मिळणार आहे.
हो हो नक्कीच. हम्म
त्यामुळे शेवटच्या दिवसापर्यंत मतदारांपर्यंत पोहोचण्याची आज संध्याकाळची वेळ आहे तिसऱ्या टप्प्यातील आणि यानंतर थेट आपल्याला चौथ्या आणि पाचव्या टप्प्याच्या प्रचाराची सुरुवात जी आहे ती होताना पाहायला मिळणार आहे. त्याच्या धडाक्याला उमेदवार आणि नेते मंडळी लागताना पाहायला मिळणार आहे.
नक्कीच धनंजय, आज दिवसभर घडणाऱ्या सभेत नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.
पण
धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.